ए भाई वरती पाय पुद्दम.
सर मिले हमको, बनाओ बनाओ वीडियो यूट्यूब पे बनाओ.
Singh Parmar, Bomb Squad Team Ujjain.
Police YouTube पे चॅनल है मेरा, carry Mhatre vlogs, carry Mhatre vlogs.
नमस्कार
नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला हा उज्जैनचा तिसरा पार्ट असणार आहे आणि आमचा आलेला इथे दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवसाची जी ट्रॅव्हलिंग होती ती तुम्हाला दाखवली. दुसरा दिवसाचा जो व्लॉग आहे तुम्हाला एडिट करायचा आहे. आणि आता तिसरा दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस. आणि आज विषय असा की आम्ही लेट पण उठलो आणि पहिले 4-5 जण आमचे पुढे गेले, त्याच्यामुळे आमचे जे मयूर वगैरे 4 जण होते मंदिरातून दर्शन वगैरे घेऊन आलो. म्हणजे आपले मंदिराच्या आजूबाजूचा एरिया आहे तिकडे वगैरे फिरून आलो आणि जरा काही शॉपिंग वगैरे केली. पण जाम गर्दी असल्यामुळे काय आम्हाला दर्शनाला जाता आले नाही. त्याच्यामुळे आज महाशिवरात्री आहे, पण आम्ही आज दर्शन घेऊ. आम्ही आता नाही, आता जेवण वगैरे करतोय आणि नंतर जेवण वगैरे झाल्यावर संध्याकाळी आम्ही आपल्या महाकालेश्वरच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत. तरी आता आम्ही जेवतोय, आराम करतोय आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी निघू तिकडे. तर आजच्या दिवसात आम्हाला काय बघू, अजून जर दुसरीकडे जाता आलं तर जाऊ. आता मस्त जेवण घेऊन आलोय, कुठेतरी पनीर कोल्हापुरी काय काय कसली भाजी भाजी ती घेतलेली. आणि यांच्या कोणाला बघा आराम नाही करत ना काय नाही. आता कुठे जावाचं आहे परत, दर्शन समजतच नाही. मायाला काय मस्ती होतलेली आहे. आता बघू 1-2 तास आराम करू. आणि ते भाई एक तर तापलाय, भाई सकाळपासून भडकलाय, कुठला दर्शन नाही करायला भेटलं त्याला, काही नाही. चला आता आराम करू आणि नंतर परत मस्ती घालून जाऊ, बाहेर निघू, कुठेतरी या एरियामध्ये फिरू आणि नंतर परत आम्हाला दर्शन घ्यायला मंदिरात जायचं आहे. 5 वाजले आता रूममधून डायरेक्ट आम्ही दर्शन घ्यायला जातोय. माया मला फोन देत नाही, बोलतो तुला फोन देणार ना, फोन घेऊन जा, नंतर तुला भेटणार नाही बोलतो. आणि इकडे मस्त आहे बघा, WWE मस्त जय भीम
अशा घे मग.
आईस्क्रीम ए. आणि काढा तुटल्यामुळे गंभीर टेन्शन.
मयूर मात्र गेलाय. ही बॅग आईला सम्या शिव घेतो. ए बेल्ट बेल्ट कोणला, बेल्ट कोणला? ए आणखी सिक्स पीस नको. मार्केट खार्केट घे.
ए गरू चल.
ये भाई वरती पाय पुद्दम.
ए पुद्दमला घे, पुद्दमला घे.
इकडे असा येईल. ए भाई फॅन बघ.
आणि रूम साफवाला आलाय.
बोल समीर.
भैया आपण काय करतोय?
परत बघते बघा तिकडे फोटो काढायला. आणि या आणि हो हो घरा गेला तिलाच द्यावं जाईल. परत आणि रात घेऊनच झोपले परत. 5 वाजले, निघलो आता बाहेर जातो म्हणजे दर्शनाला. गाण्या तर पळाला आहे, पण गाण्याने माझी हे बघा हे असले आहे ना ब्लॅक कलरचे ते पलवले, त्याच्या उपरच टाकते जाऊन पहिले. तुम्ही येतो का नाही? बाय येतं काय? सामीने एक तास घालवला इथनं आहेत VIP entry. Pass बघून सोडवतात, पास पण आता बुकिंग होई नाही. सामीने बघते बघते सांगते बोलतो फुकट बोलतो सोडतात. बेकार सिस्टम एलिशा देव
रजिस्टर दाखव, दोन रजिस्टर आम्ही
उलट्या करून थांबला.
द्राक्ष खाऊ
मोबाईल देत नाही तिकडे येऊन. बेकार कंडिशन. मागाशी सकाळी मयूर यांनी 4 जणांनी जो मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतला तो वेगळ्या रस्त्यावरून गेलेले आहेत. म्हणजे तो एकदम इकडून तिकडून चढून कुठून आठवण वगैरे रस्ते बिस्ते बंद केलेले तिकडून गेलेले. पण आता आम्ही काय झालं, हा मेन गेट मागून गेट आहे ना, ते बघा मागे तुम्हाला बघायला भेटत असेल, त्या गेटमधून आलो आम्ही. पास मागत होते, जवळजवळ 10 मिनिटं तिथे थांबलेलो, त्याला पास काय दिला नाही. एवढी चालाकी बिलाकी करून आम्ही घुसलो आतमध्ये. आता आम्ही आतमध्ये जाते बघा पूर्ण. ए जाम चालाक रे,
कॅरी खरा घुसलो तुम्ही.
चालाकी चालाकी असणार सांग मयूर, सांग चालाकी कशी होती.
गावठी आहे गावठी. गावठी आहे देवाने बोलवलं बघ ते नेमकी झालं.
मी पण आलो ना. आज काय विषय माहिती आहे, महाशिवरात्री आहे, त्याच्यामुळं गर्दी पण जाम आहे. आणि आम्ही पण आता काय हा रस्ता आम्हाला आजमावला आला.
हा गाण्यावर आला ना डायरेक्ट गाण्या सकाळी दर्शन घेऊन आलाय, तरी पण तिथं आमच्या सोबत आलेला, पण राहिलाच होती तिथं.
राहू दे, दर्शन नाही काय नाही, मुद्दाम नसेल टायमाला.
हे बघा आपले शंकर महादेव.
अरे महादेव.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं महाकालेश्वर उज्जैन मध्ये.
बाय लॉगर कुठून आहे एंट्री? इकडून आहे का पाठून?
इथे पास मागला की लवकर.
त्या साईडला काय माहिती काय, इकडून एंट्री आहे वाटतं. काय आला माया, तुला वाटला तू किती चालाक असला तरी आम्ही तुझ्यापेक्षा चालाक आहे. सांग बरं,
त्याला काय समजतच नाही त्याला.
किती पण काय पण कर, बरं आमची सर ना तुला यावाजी आलो का नाही तुझ्यापेक्षा लवकर चालाकीन.
Carry माया आंबोशी माया तुझ्या बहिणा आंबोशी माया.
बघ आंबोशी माया गुरु जयू मायाला वाटला मायाच चालाक आहे, काय बोलशील हो?
हो माया आंबोशी माया.
हा बघा भारत माता मंदिर, त्या साईडला गार्डन वगैरे आहे. गार्डन तर भारी दिसते एकदम. कुठला मंदिर? मेन मंदिर कुठं? हा भारत माता मंदिर आहे
पुढं असेल इथं मेन म्हणजे.
आम्हाला वाटलं हा मंदिर.
ना, त्या मंदिराचा दिसतोय ना वरती कलस, मेन मंदिराचा आपला महाकालेश्वर. तो बघ समोर डायरेक्ट. हा बघा, हा बघा भारत माता मंदिर. इकडून मागच्या गेटवरून एंट्री केली, इकडे वर आलोय. इकडे समोर आम्हाला जायचं आहे महाकालेश्वरचं मंदिर तिकडे आहे. आणि हा समोरचा आपला बघू शकता तुम्ही भारत माता मंदिर.
हे देवी घे.
जो स्वामी फोटोशूट चालू आहे. स्वामी फोटो भारत माता मंदिर जो आहे त्याच्या समोर आम्ही फोटो काढले. समीर काय ऐकतोय बोलतो फोटो पाहिजेच. पुढे तर आलोय तर इथून पण लाईन आहे.
काय काय रे देऊ?
मेन म्हणजे कसं एखाद्या गर्दीतून सुटल्यावर आपण एवढं काय झालं सुटलो भेटला तर, पण इथून पण लाईन आम्हाला माहिती नाही, पण हौशीन धावत धावत आलो. हो
ते बघ पाच.
बेकार कंडिशन. इकडं पण पास बघतात. आम्ही वाटलं, आम्हाला वाटलं आम्ही शान. काय बोलशील हो, तिकडे उड्या टाकत आलो.
अरे बोला ओळखी आलोय म्हणून ओळखी पाठवलं आम्हाला.
हा? काय बोलशील, ओळखी होणार काय?
नाव सांगा पंढरी शेठ.
इथं पास घेतात आणि तिथं आम्ही असेच घुसलेलो. आता मायाला काय उत्तर द्यावाचा? मेन विषय इथं आहे हो. इथं पण परत पास बघतायत. लपडा झाला लागला. पब्लिक तर सगळी चालले, स्टाफची माणसं झाली, आम्हीच राहिलो इथं. स्टाफच्या माणसांचं काय बघायला लागेल. इथनं सोडतील तर नशीब. बेकार सीन्स.
प्रसाद ले लंबा.
इथून पण कसा तरी चालाकी करून सुटलोय.
जय महाकाल बोलते जाओ, प्रसाद लेते जाओ.
जय महाकाल बोलता जाओ.
जयू गुरु आणि समीर पण आलाय, जय पण आलाय. कुठेतरी चालाकी करायला लागतच हो यासाठी, म्हणून आम्ही आलो.
चिंबोऱ्यांना जावायला लागतो खारी आणि आपला पोर
याच्यासाठी खारीन चिमोऱ्यांना जावं लागतं.
बारा बिरा जावायला लागतो.
आगरी गोली असू नये तर खारीन चिमोऱ्यांना जा, बारा घुसा कधी करणार काय नाही रस्ते करून. तोच तुम्ही असले चालाकी भेटलो.
ही चालाकी
आणि काय अनिकेत
ही चालाकी फक्त गावठी माणसात करता.
देसी
VIP entry आपला पास कुठं आहे?
ठीक आहे, आपली VIP entry आहे.
पास घेऊन येतोय ना?
पास घेऊन येते भाई.
असे विषय कर
कोण तरी चेतन राहिला पाठी, त्याला काही समजतच नाही काय जायचा कसा काय.
इकडे व्हिडिओ काढतोय कुठे थांबा त्याला मी तो पॉप्युलर होतो.
आता त्याला कुठेतरी थांबायला लागेल तो येईपर्यंत. आणि चेतन बाहेर आलेला मागं, आम्हाला वाटलं येतंय का नाही, तर लक्ष आहे का नाही, तरी पण आलाय तो मागं दिसला तर बरा झाला. सकाळी 4 जणांना दर्शन भेटला आणि 6 जण राहिलेले होते आम्ही. तर जिथून VIP entry होती तिथून VIP entry घेऊन आलो आम्ही. सर मिले हमको, बनाओ बनाओ वीडियो यूट्यूब पे बनाओ.
Chandra Singh Pawar, bomb squad team Ujjain.
हाँ sir, आपका नाम?
Thank you sir.
नाम?
आपका नाम क्या?
Rohit Meena dog master.
Okay, याचं नाव काय विचार घ्या.
पुलिस में सर है, उनके साथ वीडियो हो गया है. सर बोल रहे हैं मेरे को
Great Khali security.
Sir इधर एज ए पुलिस.
कौन सा चैनल है यूट्यूब?
यूट्यूब पे चैनल है मेरा, carry Mhatre vlogs.
Carry.
Carry Mhatre vlogs, Maharashtra से आए हम.
कितने फॉलोअर्स हैं?
अभी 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 स्टार्ट किया है, मतलब कम है, 900 सब्सक्राइबर से 900 कम है. Thank you sir. जिथे बघाल तिथे सिक्युरिटी. आता पण तिथे एक मॅडम होत्या, ते मला बोलल्या कहाँ जा रहे हो, कहाँ जा रहे हो, इधर आओ इधर आओ, किधर से आए, इधर से भी आए हम.
हो चरण VIPचा काय बोलू नको आता. 20 मागाची आठवण ठेवू, 20 मागाची आठवण, 20 मागाची आठवण.
इथून एंट्री घेऊन ये. आहे काय इकडून आहे का एंट्री? आता इथून परत काय कार्ड बीडचा काय VIPचा विषय नसेल तर नशीब, लपडा होईल परत. बेकार कंडिशन एकदम. इथून कसं तरी आतमध्ये गेलेलो, पण संस्थेची माणसं आहेत ना ती पण आम्हाला सोडत नाही आतमध्ये. हा बाहेर येण्याचा रस्ता आहे. माया बोलत असं मायाने मध्ये पनवती लावली आम्हाला, इथून पण जायचं नाही. काही झालं तर दर्शन आम्ही घेऊच, हार नाही मानणार.
जय श्री महाकाल. जय श्री महाकाल. जय श्री महाकाल. भोले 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 भोले. जय श्री महाकाल. जय श्री महाकाल. बेकार गर्दी बेकार. हर हर महादेव. आलो बाबा एकदाचा. आता कुठं पोचलोय? ज्योतिर्लिंगाच्या जवळ. लांबून का होईना पण दर्शन भेटला आम्हाला. तुला काय बोलतो? लांबून का होईना दर्शन भेटला. जयसा कुठे गेलं काय माहिती. निघलो बाबा एकदाचा बाहेर. जयसा कुठे?
काय माहिती?
महादेव, हर हर महादेव,
हा, हर हर महादेव.
हर हर महादेव.
मग इथूनच गेलेलो, पण इथून काय आतमध्ये जाऊन दिला नाही आम्हाला. पण आता लाईनला उभं राहून आम्ही दर्शन घेतलं इथून. श्री महाकालेश्वर मंदिराचा कळस इथून बाहेर निघालो.
चपला गेले आपले.
पूर्ण गावाला
नाही सगळीकडे कारलं पुढे बघितलंस ना मेंटस हे बाहेर ना देवलाची ते त्या साईडला तिथून
देवळाच्या बाहेर सोडतच नाही.
बेकार कंडिशन आहे इकडं. मग इथूनच गेलो, तिकडे वरती चपला ठेवल्या आणि आता परत इथनं जातो आम्हाला जाऊनच देत नाही. चपला गेल्या वाटतं आता आमच्या, काहीतरी जुगाड करायलाच लागेल. चपला गेल्या आता. त्याच्या मागून इकडून बघायला कुठं वाट आहे का? हो, आम्हाला पण सोडा रे. काय करता काय समजू ना आता, बघू. चपला घेऊन जातो इकडे. भाई कसा गेलो आणि कसा आलो आमचं आम्हाला माहिती. इकडं जाऊ तिकडं जाऊ, ह्याच्यावर ओरडू टाक त्याच्यावर ओरडू टाक. जयू
बेकार
बेकार म्हणजे बेकार, चांगला बेकार रे.
कोण नसेल बघला.
आठवल आठवल दर्शन आठवल इथला. तरी आमच्या मागे लागले तो स्टाफ. काय करायला जाय.
इकडे बघा कसं झालं उज्जैनचं दर्शन.
एक नंबर बाय, करा का सांगतोय.
लय कष्ट केलं, लय कष्ट केलं.
कष्ट म्हणजे बेकार कष्ट केलं. जायला पण कष्ट केलं आणि यायला पण कष्ट केलं बेकार एकदम.
पूर्ण म्हणजे असा ऍडव्हेंचर झालं आमचं दर्शन आणि दर्शन वगैरे घेतलं.
आता दर्शन तर घेतलंय आम्हाला, जे आम्हाला करायचं होतं ते दर्शन तर घेतलेलं आहे. आता जाऊ आमचे बाकीचे चार मयूर वगैरे कुठे आहेत त्यांना शोधू आणि त्यांना पण सांगू की आम्ही पण दर्शन करून आलो.
कोणच्या डिरिंग पण नाही बाबाची.
हो,
मजाच आली.
कोण हिस्ट्री मध्ये
कोण नसेल तर काय,
इथं ती बोलली असती ना तिच्यावर.
एवढी सिक्युरिटी ना दोघं नवरा.
एवढी सिक्युरिटी होती तरी पण आम्ही कसा तरी झालो, गेलो पण आणि आलो पण.
टाक मोबाईल मॅच आली ठपकन.
जे धरलं असतं ते
धरला असता तर ना.
हा
एक जण धावत गेला तो जयू, जयू एक जण धावत गेला त्याला हाणला तो डायरेक्ट.
बरोबर लावले असते आपल्याला. हो, तो एकदम त्याला काटला धरला, डायरेक्ट डायरेक्ट घेऊन आलं.
आपण आता देवरा आलो सकाळी बघू.
ये गुरु नाईटला
दर्शन करून आम्ही परत चाललो आता रामघाट नदीवर.
समीर
दुपारी गेलो होतो पण दुपारी सगळा उलटा झाला. आम्ही नदीवर गेलो आणि मयुरे दर्शन करून आले. आणि आता काय झालं, मयूर बियूर सगळं गेलं रामघाटावर नदीवर. आणि आता आम्ही चाललोय परत तिथेच, कारण तो बोलला काय तिथे आरती चालू आहे आणि रात्रीचा व्ह्यू आहे, व्ह्यू एकदम भारी दिसतंय. आता या मार्केटमधूनच जाताना जाते मी. भाई होता तो भाई गेला पुढं, तो आता डायरेक्ट रामघाटवर जाऊया. दुपारी आलेलो, आता माझ्यासमोर इथं रामघाटावर आहेत आणि परत आलो आम्ही. भाई अगोदर जेवण काहीतरी खाते. ही बघा ही रामघाटची नदी. दुपारी काय मायाचा फोन नव्हता माझ्याजवळ, त्याच्यामुळे काही दाखवलं नाही मी. ही बघा या साईडला नदी आहे पूर्ण. इथं नाचतात बघा. मायाचं कुठे काय माहिती. हे नाचा तुम्ही पण नाचा. काय वाटत ते काय बसलेलो बेकार आलोय, कसं दर्शन घेऊन आलोय ना तुला नाही माहिती.
रील्स बनवायला
त्या मंदिर होता कुठं कोण.
लावू सॉंग
तर आम्ही आता रामघाट नदी आहे त्याच्या साईडला उभे आहोत. मगाशी मयूर वगैरे इकडे झालेले आहेत, इकडे आम्हाला भेटले ते. आता आमचं दर्शन कसं झालं ते तुम्हाला आधी पण सांगितलं मी. म्हणजे खूप मेहनत पण लागली, इकडून तिकडे धाव, इकडून तिकडे धाव, दोन फेऱ्या झाल्या आमच्या. आणि मयुरे सकाळी कसे दर्शन केलं ते आम्हाला, आणि आम्हाला सुद्धा मेहनत लागली इकडून, म्हणजे इथून उडी टाक तिथून उडी टाक. येताना जर आम्हाला भेटलो असतं तर आमची वाट लागली असती. तर सध्या आता निशाणी घरीच मला माहिती नाही कुठे आहे. आणि आजचा आमचा हा तिसरा पार्ट असणार आहे व्हिडिओचा. आज आम्ही ujjainला होतो. आपल्याला मेन महाकालेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायचं होतं, ते आपण घेतलेलं आहे, कारण आजचा दिवस सुद्धा महाशिवरात्रीचा आहे. तर आता रात्र झालेले आहे, मला वाटते 8 वाजले असतील. तर आम्हाला आजची व्हिडिओ मला सुद्धा वाटत नाही की खूप खास झाली असेल अशी, पण मी ही व्हिडिओ अपलोड तर करणार आहे. तर ही व्हिडिओ पूर्णपणे नक्कीच बघा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब मारायला मात्र विसरू नका.